मी योगेश सोमनाथ नेरकर, माजी उपसरपंच पिंपळनेर. श्री समर्थ खंडोजी महाराजांच्या एकशे सत्त्याण्णववा नामसप्तानिमित्त आलेल्या सर्व भाविकांना गणेश उत्सवाच्या व नामसप्ताहाच्या मनपूर्वक शुभेच्छा. सालाबादाप्रमाणे यंदाही आपल्या पिंपळनेर पंचक्रोशीत हा नामसप्ताह साजरा होत आहे. सर्व गणेश मंडळ, वहन मंडळ, कुस्ती समिती, नृत्य स्पर्धा, पिंपळनेर शहरातील सर्व भाविकांना, नागरिकांना नामसप्ताहाच्या मनस्वी हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्वांना विनंती करतो की आपला नामसप्ताह गुण्यागोविंदाने आणि शांततेत पार पडावा. जय खंडोजी महाराज की जय.
Yeah.